ऐश्वर्य कट्ट्यावर जिद्दीच्या कहाण्या. ऐश्वर्य कट्ट्याचे मानकरी राजीव गांधी प्राणी संग्रहालयाचे संचालक डॉक्टर राजकुमार जाधव, दैनिक पुण्यनगरीचे संपादक श्रीकांत साबळे, नॅशनल ॲथलेटिक व धावपटू माननीय सुनील अनपटे होते. डॉक्टर राजकुमार जाधव यांनी सांगताना वन्य प्राण्यांसमवेत काम करणं आव्हानात्मक असून अवघ्या अठरा कर्मचाऱ्यांच्या साथीनं पशुपक्ष्यांचा आणि सर्पांचा सांभाळ, बिबट्याला पकडणं तसेच बिबट्या मांजराच्या पिल्लाला जगवून वाचवण्यासाठी केलेली धडपड असे अनेक प्रसंग त्यांनी कथन करतानाच पुढील पाच वर्षात तीन नवे परदेशी पाहुणे व झेब्रा प्राणी संग्रहालयात दाखल झाल्यावर देशातील पहिल्या क्रमांकाचा सर्प उद्यान प्रकल्प होईल असं सांगितलंय. पुण्यनगरीचे संपादक श्रीकांत साबळे यांनी पत्रकारितेतील आव्हाने आणि संघर्ष याविषयी ते मोकळेपणाने बोलले. माननीय सुनील अनपटे यांनी एक हात विना जिद्दीनं धावणाऱ्या धावपटूनं संघर्षमय जीवन कहाणी सांगताना खेलो इंडिया स्पर्धेतील कांस्य पदक पटकवले तर मोरोक्को इथं होणाऱ्या वर्ल्ड पॅरा गेम्सला जात असल्याचं सांगितले. त्यांच्या संघर्षपूर्ण जिद्दीला बळ देणारी ऐश्वर्य कट्ट्याच्या वतीनं अकरा हजार रुपयांचा धनादेश देत सन्मान केला. तसेच भविष्यात देखील Appa Renuse मित्रपरिवाराच्या वतीनं मदत करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी Appa Renuse मित्रपरिवार उपस्थित होते.
पुण्याचं जे वैभव आहे ते आहे अ, कट्टा. या कट्टा संस्कृतीने अनेक अ, व्यासपीठांच्या माध्यमातून वेगवेगळ्या व्यक्तींना अ, मानाचं स्थान देण्याचा प्रयत्न केला आहे आणि या कट्ट्यामधलंच एक नाव आहे ते म्हणजे ऐश्वर्य कट्टा. या ऐश्वर्य कट्ट्यावर आज या ठिकाणी मला बोलवण्यात आलं होतं. खूप चांगल्या पद्धतीनं जो एक संवाद असतो, म्हणजे एक कौटुंबिक संवाद, तो आज या ठिकाणी पार पडला. काही सहकाऱ्यांनी आपले अनुभव शेअर केले आणि ज्या पद्धतीनं आप्पा एक सामाजिक क्षेत्रात ज्यांचं नाव आहे, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे, जसं आज या ठिकाणी एका पॅरा ऑलिम्पिक खेळाडूला आप्पांनी जो सन्मान दिला, त्याचा जो खर्च केला किंवा त्याला जे करिअर करायचं आहे त्यासाठी प्रोत्साहन दिलं, तर ते पाहून खरोखरच एक मन भरून आलं. आप्पांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे त्याला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आणि या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
आप्पासाहेब रेणुसे यांचं खूप खूप मनापासून thank you मला इथं बोलवल्याबद्दल. ऐश्वर्या कट्ट्याबद्दल मला खूप आवडलं या गोष्टी की नाही का सगळे सपोर्ट मला भेटले आणि.